नमस्कार मंडळी, आपणा सर्वांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण एक अशी कथा जाणून घेणार आहोत जी भक्ती, अध्यात्म आणि संहार या तिन्हीचं प्रतीक आहे. ही कथा आहे श्री काळभैरवनाथांच्या प्रकट होण्याची. अनेकांना माहिती आहे की काळभैरव हे भगवान शंकरांचे रौद्ररूप आहेत, पण त्यांचा जन्म का झाला, त्यांचं कार्य काय होतं, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री काळभैरवनाथांच्या अवताराची कथा काशीखंड या पौराणिक ग्रंथामध्ये आहे. एकदा श्रीहरी विष्णू व ब्रह्मदेव एकत्र बसले असता त्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण असा वाद निर्माण झाला. ब्रह्मदेव म्हणाले, मी सर्व सृष्टीचा कर्ता आहे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. त्यावर विष्णू म्हणाले, मी त्या सृष्टीचा पालनकर्ता व तारणहार आहे, त्यामुळे मी सर्वश्रेष्ठ आहे. दोघांचा वाद काही मिटेना. तेव्हा त्यावेळी तेथे नारद मुनींचे आगमन झाले. नारद मुनींनी त्यांना वाद मिटवण्यासाठी तुम्ही बद्रिकाश्रमी जावे, जेथे मुनीश्वर अत्री ऋषी, मार्कंडेय ऋषी, मारीची ऋषी, पिप्पलाद मुनी ऋषी आणि दधीची ऋषी आहेत, तेथे तुमचा वाद मिटू शकतो असा सल्ला दिला. ते दोघेही बद्रिकाश्रमी गेले. तेथे गेल्यावर सर्व ऋषीमुनींना त्यांनी सांगितले की आमच्या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण आहे हे तुम्ही सांगावे. त्यावर सर्व ऋषीमुनींनी नमस्कार केला असता विष्णू म्हणाले की तुम्ही आमच्या दोघांपैकी कोणाला नमस्कार केला? त्यावेळेस ऋषीमुनी म्हणाले, असंख्य ब्रह्मांड जयाचा खेळ, घडिता मोडिता न लगे वेळ, तो ब्रह्मरूप मृगांकथाळ, अखत्य जाहला शिवतो. आम्ही तुम्हा दोघांना नव्हे तर भगवान शिवांना नमस्कार केला आहे. तुम्ही श्रेष्ठ आहात, परंतु तुम्हा दोघांपेक्षा भगवान शिव हे श्रेष्ठ आहेत. या उत्तराने त्या दोघांचेही समाधान झाले नाही. त्यावर ऋषीमुनींनी त्यांना सांगितले की तुम्ही ईशान्य दिशेला वेदपुरीला जावे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेदांना विचारावे की आम्हा दोघांपैकी श्रेष्ठ कोण आहे. तेव्हा श्रीहरी विष्णू आणि ब्रह्मदेव हे ईशान्य दिशेला वेदपुरीस गेले. वेदपुरीमध्ये जाताच त्यांना यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि ऋग्वेद हे भेटताच विष्णू व ब्रह्मदेव यांनी येण्याचे प्रयोजन सांगताच ते सर्वजण म्हणाले की तुम्ही दोघे भगवान शिवांचे अंकुर आहात. हा तुमचा वाद व्यर्थ आहे. भगवान शिवच तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. भगवान शिवाची कोणीच स्पर्धा करू शकत नाही. असे त्यांचे उत्तर ऐकून भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव या दोघांनाही वेदांचा राग आला.
त्यामुळे वेदांनी त्या दोघांना ओंकारेश्वराकडे जाण्याचा सल्ला दिला. तेथून ते दोघेजण ओंकारेश्वराकडे गेले. तेथे ओंकारेश्वरांनी त्यांच्या श्रेष्ठत्वाचा वाद ऐकून घेतल्यावर म्हणाले की तुमचा हा वाद व्यर्थ असून हे सर्व ब्रह्मांड भगवान शिवाच्या अधीन आहे. तेव्हा भगवान शिव हेच सुंदर व श्रेष्ठ आहेत. हे ऐकल्यावर भगवान विष्णू व ब्रह्मदेवांना सर्वांचा राग आला. वेदांचा, ऋषीमुनींचा व ओंकारेश्वरांचा अपमान झाल्यामुळे भगवान शिव तेथे प्रकट झाले आणि या सर्वांचा अपमान सहन न झाल्यामुळे भगवान शंकरांना राग अनावर झाला. भगवान शिवांनी आपला उजवा हात आपटला. त्या क्षणी तेथे उग्र मुनी, लांब जटा असलेले, हाती त्रिशूल, कंठी रुद्रमाला, कानात कुंडले अशा उग्र रूपात श्री काळभैरवनाथ अवतीर्ण झाले आणि ते भगवान शंकरास म्हणाले की मला कोणत्या कार्यासाठी उत्पन्न केले आहे ते कार्य सांगावे. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मा आणि विष्णू या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण यावरून दोघांचा वाद चालू आहे. तेव्हा तुम्ही वेदपुरीस जाऊन त्यांचा वाद मिटवावा. श्री शंकरांची आज्ञा घेऊन श्री काळभैरवनाथ वेदपुरीस जेथे ब्रह्मा आणि विष्णू बसले होते तेथे तत्काळ गेले. तेव्हा त्यांना भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव यांनी विचारले की तुम्ही कोण आहात व कशासाठी आले आहात? तेव्हा श्री कालभैरवनाथांनी सांगितले की मी भगवान शिवाचा अवतार असून मला भगवान शिवांनी निर्माण केले आहे. तुमचा श्रेष्ठत्वाचा वाद माझ्या नखासारखा असून मी तो तत्काळ सोडविल. तेव्हा श्री काळभैरवनाथ ब्रह्मदेवास म्हणाले की तुम्ही एकवीस स्वर्गात जा व तेथे माझा मुकुट आहे तो पाहून या. आणि भगवान श्रीहरी विष्णूस सांगितले की तुम्ही सप्तपाताळात जाऊन माझ्या पादुका पाहून या. जो कोणी तुमच्या दोघांमध्ये प्रथम काळभैरवनाथाकडे येईल तोच श्रेष्ठ असेल. हे ऐकून भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव हे दोघेही जाण्यास तयार झाले. भगवान विष्णू सप्तपाताळात जायला निघाले. सहस्त्र योजने पाताळात जाऊ लागले. तेव्हा कुठे पहिल्या पाताळात येऊन पोहोचले. तेथे त्यांना पाताळकंद भेटले. त्यावर पाताळकंद त्यांना म्हणाले की आजपर्यंत लक्ष कोटी युगे झाली व अनंत कोटी ब्रह्मांडातून अनेक जण पाताळात गेले, पण ते अजूनही वर आले नाहीत. हे ऐकून विष्णूंचा अहंकार संपला. व इकडे मुकुट शोधण्यासाठी ब्रह्मदेव पहिल्या स्वर्गात गेले. तेथे त्यांना कामधेनू व केतकी भेटली. त्यावर ब्रह्मदेवाने विचारले की अजून किती ब्रह्मांडे फिरावे लागतील तेव्हा मला मुकुट दिसेल. त्यावेळेस त्या दोघी म्हणाल्या की तुम्ही आतापर्यंत एक ब्रह्मांड फिरून इथपर्यंत आलात, असे अनंत ब्रह्मांड फिरावे लागतील तेव्हा तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल. त्यामुळे मुकुटाचा विषय सोडून ब्रह्मदेव त्या दोघींना म्हणाले की मला श्रेष्ठपद मिळवण्यासाठी तुम्ही दोघीही माझ्याबरोबर चला.
व श्री काळभैरवनाथांना सांगा की ब्रह्मदेव मुकुट पाहून आले आहेत, तुम्हाला कुठलेही पाप लागणार नाही. त्यावर त्या दोघी येण्यास तयार होऊन ते तिघेही श्री काळभैरवनाथांकडे आले. तिथे आल्यावर ब्रह्मदेव मुकुट पाहून आलो आहे असे बोलू लागले. साक्षीदार म्हणून कामधेनू व केतकी आहे असे सांगितले. श्री काळभैरवनाथांनी क्षणात ओळखले की हे तिघेही खोटं बोलत आहेत. त्यामुळे त्यांना राग अनावर झाला व आपल्या डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवांचे शिर उडवले आणि नंतर कामधेनूस शाप दिला की तू खोटे बोललीस म्हणून तुझे तोंड अपवित्र होईल व केतकीस असा शाप दिला की तू श्री शंकरांच्या डोक्यावर असते ते स्थान वर्ज्य होईल व तुझ्या स्वर्गाला काटे लागतील. त्यावर त्या दोघींनीही माफी मागून उशाप मागितला. तेव्हा कामधेनूस सांगितले की तुझे गोमूत्र पंचामृतासारखे राहील. एवढ्यात भगवान शंकर तेथे प्रकट झाले. ब्रह्मदेवाचे जमिनीवरील प्रेत पाहून त्यांना त्यांची दया आली. त्यांनी विचार केला की अहंकार झाला की मती फिरते व इष्टदेवतांचा, ऋषींचा अपमान केल्यामुळे ब्रह्मदेवांची ही अवस्था झाली आहे. त्यांनी श्री काळभैरवांना सांगितले की तुमच्याकडून ब्रह्महत्येचे पातक घडले आहे, तेव्हा तुम्ही हे ब्रह्मदेवांचे शिर घेऊन त्रैलोक्याची तीर्थयात्रा करा. ज्या ठिकाणी हे शिर तुमच्या हातातून गळून पडेल तेथे तुमचे ब्रह्महत्येचे पातक संपेल. हे ऐकून श्री काळभैरवनाथ त्रैलोक्याची यात्रा करण्यास निघाले. प्रथम तीर्थयात्रेला पाताळामध्ये गेले, तेथून स्वर्गात गेले, नंतर वैकुंठास गेले. भगवान श्री विष्णू व लक्ष्मी यांनी त्यांची यथासांग पूजा करून सोन्याच्या कमळाची माळ त्यांच्या गळ्यात घातली. श्री काळभैरवनाथ तेथून मृत्यूलोकी आले. इथे अकरा ज्योतिर्लिंगांची त्यांनी तीर्थयात्रा केली, तरी ब्रह्महत्येचे पातक जाईना. तेव्हा शेवटचे ज्योतिर्लिंग काशी येथे जायचे राहिले होते, म्हणून ते त्या ठिकाणी निघाले. काशीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या हातातील ब्रह्मशिर गळून पडले. ब्रह्महत्येचे महापातक फिटले. नंतर काशी या ठिकाणी श्री भगवान शंकरांची पूजा अर्चा करून श्री काळभैरवनाथांनी अनुष्ठान चालू केले. आठ लक्ष वर्ष तेथे त्यांनी अनुष्ठान केले. त्यावेळी श्री भगवान शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी श्री काळभैरवनाथांवर प्रसन्न होऊन वरदान दिले की माझे जे चौसष्ट कोटी शिवगण आहेत त्यांचा तू अधिपती होशील व काशी क्षेत्राचा रक्षपाल तू झाला आहेस. काशी क्षेत्री पहिल्या पूजेचा मान तुला मिळेल. श्री काळभैरवनाथांचा महिमा जे वाचतील किंवा श्रवण करतील त्यांना बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचे पुण्य मिळेल. आजही काशीमध्ये काळभैरवांचं मंदिर आहे, जेथे त्यांना काशीचे कोतवाल म्हणजेच रक्षक मानलं जातं. भैरव म्हणजे भय निवारण करणारा.
आणि काळभैरव म्हणजे काळावर नियंत्रण ठेवणारा. काळभैरवांच्या जन्माचा दिवस म्हणजेच भैरव अष्टमी म्हणून देखील साजरा केला जातो. या अवतार कथेच्या माध्यमातून श्री काळभैरवनाथांनी आपल्याला एक अमूल्य संदेश दिला आहे की जो श्रद्धेने स्मरण करतो त्याचं रक्षण निश्चित होतं. काळभैरवनाथ हे केवळ रौद्र रूपात नसून ते आपल्या भक्तांवर अनंत प्रेम करणारे, संकटांमध्ये साथ देणारे, मार्गदर्शन करणारे देव आहेत. त्यांच्या चरणी मनपूर्वक भक्ती केल्यास आयुष्यातील अंधकार दूर होतो आणि एक नवा प्रकाश निर्माण होतो. आपण सर्वांनी त्यांच्या अवतार कथेचा साक्षात्कार घेतला. आता त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन केवळ एकच प्रार्थना करूया, हे काळभैरवनाथ महाराज, आम्हा भक्तांवर नेहमीच तुमची कृपा राहू दे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.